नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. खूप अनौपचारिक गप्पा होणार आहेत आज आपल्या. काम करत करत मी तुमच्याशी बोलणार आहे, कारण बसून बोलायला अजिबात वेळ नाहीये. शनिवार आहे, वीकेंड आहे, तरी भल्या पहाटे उठलोय आम्ही, कारण आजचा वीकेंड हा वेगळा आहे. बाहेर फिरायला जाणं बिणं आज काही जमणार नाहीये. आता ऋतू बदलतोय, तर वसंत ऋतू येतोय, स्प्रिंग येतोय, तर त्याच्या स्वागतासाठी सगळी तयारी केली पाहिजे. स्वागतासाठी म्हणण्यापेक्षा काम केलं पाहिजे. खूप सगळीकडे पाचोळा पडलेला, आपल्याकडे झाडं खूप आहेत, तुम्हाला माहिती आहे. तो सगळा पाचोळा गोळा करायचा आहे, त्याशिवाय नवीन गवत उगवणार नाहीये. तर गप्पा मारत मारत तुमच्याशी हे सगळं काम मी आज करणार आहे. आवी, पिशवी कुठे? आव ना.
हा.
पिशवी.
पिशवी किती आहे?
हा सगळा पाचोळा भरण्यासाठी खास पिशव्या असतात, मला वाटतं याच्या आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या कागदी पिशव्या आणायला लागतात. होम डेपो मधून ह्या आणलेल्या आहेत आम्ही आणि याच्यामध्ये तो पाचोळा वगैरे भरून त्याची विल्हेवाट लावायची असते. हा सगळा ढीग आवी गोळा करतोय. आवी दिसतोय का तुम्हाला मागे? आव ना, हाय कर.
हा.
हाय करा.
कोणाला?
<laughs> हाय कर म्हणल्यावर हा विमानाला हाय करणार का?
मला काय माहित तू कोणाला आहे कर म्हणली.
<laughs> बचपना गया नहीं है अभी तक का? अरे, मी हाय कर काय म्हणलं. आपण अतिशय एक इन्फॉर्मल व्हिडिओ करतोय. काम करत करत आज गप्पा मारूयात, कारण तेवढा वेळ नाहीये की बसून गप्पा मारायच्या.
गुड गुड. येस.
बरं, गप्पांचा विषय काय पाहिजे, काय वाटतंय? मला वाटतं गुड हॅबिट्स बद्दल बोलूया.
काय, चालेल.
चालेल ना? आपल्याला फार थोड्या गुड हॅबिट्स आहेत, तेवढ्याच सांगूया.
मला तुझ्यापेक्षा कमी.
<laughs> बरं, तुमचे वीकेंड कसे असतात? आज शनिवार आहे, तर तुमचा काय असतो शनिवार रविवारचा साधारण प्लॅन? मला कमेंटमध्ये सांगा. मला वाटतंय घराघरांमध्ये काहीतरी स्पेशल पदार्थ वगैरे हे तर असतातच विकेंडचे प्लॅन. आणि आजकाल थोड्याशा जवळच्या ठिकाणी फिरायला जाणं, पार्टी बिर्टी, साईट सीइंग हे विकेंडचे प्लॅन खूप कॉमन झालेले आहेत ना, कारण रोजच्या ऑफिसच्या ह्याच्यातून थोडासा निवांतपणा बरा वाटतो. काही जणांना निवांत घरात राहायला आवडतं, ज्याची त्याची मर्जी शेवटी. ज्याला जसा वाटतो तसा तो विकेंड घालवतो. आवी, हे जंजाळ झालंय की रे सगळं.
काय झालंय?
जंजाळ.
जंजाळ झालंय म्हणून तर तुला भरायचं काम दिलंय ना.
हो, तू मला अवघडच कामं देतो नेहमी.
अवघड आहे पण कष्टाचं नाहीये.
हे कष्टाचं नाहीये का? म्हणजे तू करशील ते कष्ट हा?
मग lawnmowing करतेस का?
लॉन मोअर मला फार जड वाटतो बाबा ढकलायला.
मग
मी तुम्हाला नंतर आमचं शेड दाखवते, जे तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या किंवा फोटोच्या फ्रेममध्ये दिसत असतं ना, एक छोट्याशा घरासारखं. तिथं नक्की काय काय असतं ते मी तुम्हाला दाखवते मागं नेऊन. तर मी काय म्हणत होते की हां, चांगल्या सवयींबद्दल आपल्याला बोलायचं आहे. मला असं वाटतं की माझी जी सवय मला आवडते ना, एक चांगली सवय, ती म्हणजे सकाळी लवकर उठणे. मला कधीच असं वाटत नाही अजून लोळावं अजून लोळावं, नाही वाटत. आज 6 वाजता उठलोय सकाळी, रोजच 6 वाजता उठतो, मग वीकेंड असू दे किंवा काही असू दे. आवीला सुद्धा त्याच्यामुळे लवकर उठायची सवय लागली आणि बिलवाला सुद्धा सवय लागलेली आहे लवकर उठायची. लवकर उठल्यामुळे होतं काय, असं वाटतं आपल्याला जास्त मोठा दिवस मिळाला. तुम्हाला वाटतं का असं? थोडे जरी म्हणजे तुम्ही 1 तास 2 तास लवकर उठला ना तरी पण असं वाटतं चला आज कामं सगळी भराभर होत आहेत आणि आपला आपल्याला वेळ राहतोय, म्हणून लवकर उठायचं असं मला वाटतं. आपल्याकडे सगळ्यात हीच गोष्ट जीवावर येते. मी बघितलेलं आहे कितीतरी जणांचं असं वाटतं की झोप खूप आवडते, त्यामुळे लवकर उठावंसच वाटत नाही आणि मग सगळ्या कामांना होत जातो उशीर. अजून एक तुम्हाला ट्रिक सांगू का? ज्यावेळी आपल्याला कंटाळा येतो आणि आपण निवांत बसलेलो असतो आणि असं वाटतं तिथंच रुतून बसावं, उठूच नाही या जागेवरून, होतं की नाही असं? पण समोर 100 कामं दिसत असतात, असं असतं की कळतंय पण वळत नाहीये, उठायचंय पण उठावंसं वाटत नाहीये. माझ्या दीदीनं मला ही ट्रिक सांगितली होती. अशा वेळी काय करायचं, 0 to 5 उलट काउंट करायचं, सॉरी 5 to 0 <laughs> 5 to 0 उलट काउंट करायचं मनातल्या मनात. 5 4 3 2 1, म्हणजे स्वतःलाच ती एक हे ठरवून घ्यायची. काय म्हणतो आता आपली वेळ संपत आली, आता चला सुरू.
Good morning.
Good morning. तर असं केल्यामुळं काय होतं तर पटकन आपण उठतो जागेवरून. मी बऱ्याचदा करते, असं वाटलं ना चला आता शरीर जड झालंय, उठावं असं वाटत नाहीये, पटकन उलट काउंट करते, 5 4 3 2 1, 1 झालं की संपलं, उठायचं जागेवरून लगेच आणि कामाला लागायचं. हे तुम्हाला परवाच्या व्हिडिओ शॉर्टमध्ये मी सांगितलं ना, आपला आपल्याला धाक असायला लागतो. आपल्याला या मोठं झालं ना, ना आपल्याला कोणी बॉस असतो ना आपल्याला कोणी शिक्षक असतात या रोजच्या आपल्या हालचालींवर लक्ष ठेवायला, ते नियंत्रित करायला. आपण आपले बॉस असतो, आपल्याला आपला धाक असतो. पडलं बघ तिकडं तोपर्यंत, ते उचलतो का जरा?
मी माझा माईक बंद ठेवतोय कारण की रेकचा खूप आवाज येतोय. त्याला रेक म्हणतात, मला माहित नव्हतं, आम्ही स्पायडर म्हणायचो.
कारण तो स्पायडर सारखं आहे ना, असा असा.
हा, आणि एकदा साफसफाई करताना शेजारचा आला आणि म्हटलं तुम्हाला काय मदत पाहिजे का?
शी, मला स्पायडर अजिबात आवडत नाही, मला खूप भीती आहे लहानपणापासून.
म्हटलं एक स्पायडर पाहिजे. तो म्हटला त्याला रेक म्हणतात.
<laughs>
म्हटलं बर.
जाऊ दे ना, प्रत्येक गोष्ट कधी ना कधी प्रत्येकाला नवीन असते, बरोबर ना?
येस.
बरं अवी, तू सांग ना तुझ्या एखाद्या चांगल्या सवयीविषयी. फार कमी आहेत तुला, मला माहिती आहे.
चांगल्या मला खूप कमी आहेत, पण एक आहे की मी जनरली खोटं नाही बोलत कोणाला की इकडं चाललोय आणि तिकडं चाललोय असं दुसरीकडेच काहीतरी खोटं सांगायचं किंवा ऑफिसमध्ये चुकीचं कारण देऊन रजा घ्यायची. एकतर मी सुट्टी घेत नाही, घेतली तर मी खरं सांगतो. मला आज वाटलं की मला नाही लॉग इन करायचं तर मी तसं सांगतो की मला आज नाही लॉग इन करायचं, मला नाही.
पण ते स्वीकारलं पण जातं, हो ना?
हा, इथं स्वीकारलं जातं, त्यामुळं सवय लागली.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाबरोबर कुठे चाललोय हे मी कधीच खोटं नाही सांगत की याच्याबरोबर चाललोय तर सांगितलं नाहीये दुसऱ्या मित्राला किंवा असं काही नाही, जे आहे ते सांगतो, त्यामुळे लक्षात नाही ठेवायला लागत.
आणि असं पण नाही की हा घरातच आहे अजून आणि आलो 5 मिनिटात, आहे या सिग्नलवर आहे.
आणि हा, असं नाही, वेळ मला घड्याळ बाबा म्हणतात माहितीये ना,
हो, अवी म्हणजे जी वेळ दिली त्या वेळेत जाणारा माणूस. 7 वाजता येतो तर 7च्या आधी 2 मिनिटं टच होईल तिथं, असा माणूस.
कधीच मी वेळ चुकवत नाही.
म्हणजे ही एक तिसरी चांगली सवय यातूनच, पंक्च्युअलिटी.
मला आहेत की म्हणजे म्हणजे चांगल्या सवय आहेत मला पण.
बरोबर, पंक्च्युअलिटी. माझी मम्मा पण फार या बाबतीत पर्टिक्युलर, नेहमी म्हणते 5 मिनिटं आधी पोहोचावं, आपल्यासाठी कोणाचा खोळंबा नाही झाला पाहिजे.
हा, आणि आणि लवकर उठायची मला सवय आहे.
हो, ते मी सांगितलं ना की आपण दोघे सुद्धा लवकर उठतो, मग आपल्याला जास्त वेळ मिळतो, हो ना, कामं करायला, कचरा काढायला.
हा, येस येस येस. पण छान दिसतंय बघ, तिकडचं काढल्यावर कसं मस्त दिसतंय.
छानच दिसतं अंगण स्वच्छ असलं की छान दिसतं. हा विलो आहे ना आमचा, हा फार त्रास देतो आम्हाला.
पण हा खूप त्रास देतो.
तो आम्हाला खूप आवडतो, पण तो इतकी पानं सगळी खाली पाडतो ना, आणि त्याची पानं बारीक बारीक
प्रॉब्लेम त्याचा असा आहे की त्याचे फॉलमध्ये पानं नाहीत पडत.
हळूहळू हळूहळू पडत राहतात.
हळूहळू हळूहळू बर्फ असला ना तर मग पानं पडतात आणि ते इतकी चिकट होतात नंतर निघत पण नाहीत.
बरोबर.
पानं खूप छोटी छोटी आहेत. आणि नाही, हे काम खूप महत्वाचं आहे. हे काम महत्वाचं अशासाठी आहे की जर हे नाही ना केलं तर गवताला पाणी, सूर्यप्रकाश दोन्ही व्यवस्थित मिळत नाही आणि गवत उगवत नाही. गेल्या वर्षी, येस, गेल्या वर्षी आपण इंडियात होतो आणि त्यामुळे आपल्याला हे करायला खूप उशीर झाला आणि मग पॅचेस झाले गवताचे जिथे कुठे कुठे गेलं.
आणि या वर्षी तर लवकर येणार आहे स्प्रिंग. बरोबर.
तर यावर्षी आम्ही काय केलंय, विंटर सुरू व्हायच्या आधी बिया लावल्यात गवताच्या जिथं जिथं पॅचेस होते तिथं.
हा, तर त्या आम्ही वाट बघतोय की त्या आता उगवून याव्यात.
त्यामुळं आता जर, येस, आणि जरी नाही आल्या उगवून, कारण मध्ये विंटर गेलाय, आता काय त्यांचं झालंय माहित नाही, तरी आम्ही तयारी ठेवली की यावर्षी परत सीडिंग करायचं.
बरोबर. आणि यावर्षी स्प्रिंग लवकर आहे, कोणी सांगितलं रे आवी?
काय
यावर्षी स्प्रिंग लवकर आहे हे कोणी सांगितलंय?
ग्राउंड हॉग फील, फीलच ना,
<laughs> आमचा विश्वास आहे फीलवर.
फीलनी फील दिलाय.
हो. पण हे कोणी सांगेल, एवढं चांगलं वातावरण आहे त्यामुळे कोणी म्हणेल की लवकर आहे बाबा यावर्षी स्प्रिंग.
रेकचा आवाज येत असेल तर त्याबद्दल सॉरी, पण काम तर केलं पाहिजे.
हो. ए, हे किती भरायचंय सांग जरा, मला असं वाटतंय it's done.
हे एवढे पण भरत नाहीत.
हो, अर्ध्या अर्ध्यातच दुमडतात ना.
हो, बट असू दे आता.
मला आपल्याकडची ना ही गोष्ट खूप आवडते की आपली मॅक्सिमम युटिलायझेशन थेअरी आहे. कुठलीही गोष्ट आपण थोडी वापरली, चला फेकली असं होत नाही, आपण त्याचा मॅक्सिमम यूज करतो. ही गोष्ट इकडे खूप कमी बघायला मिळते कधी कधी. अपवाद असतील, नाही असं नाही. आता याला जरा खाली पाडून भरते सगळं. अजून एक चांगली सवय सांगू का तुम्हाला? आपल्याला, मला नेहमी वाटतं शारीरिक कष्टाची तयारी असली पाहिजे. काय म्हणतोस?
हो, तेवढं आहे.
असली पाहिजे की नाही?
येस.
सवय पण असली पाहिजे आणि तयारी पण असली पाहिजे. आपण किती फ्लेक्झिबल आहोत, आपण किती फिट आहोत ना, ते शारीरिक कष्टाची कामं करताना कळतं. आणि या बाबतीत आपल्याकडच्या शेतकऱ्यांना वगैरे मानलंच पाहिजे. काय रे अभि, काय कष्टाची कामं करतात ना, भयानक.
दिवस दिवस.
म्हणजे आपल्याला थोडं केलं तरी दमायला होतं आणि असं वाटतं यार ही माणसं कशी कामं करत असतील, ते पण असल्या तळपत्या उन्हात वगैरे.
बिल्व हाका मारतोय.
बिल्वा हाक मारतो का? बिल्वाच बाहेर आलेला नाहीये, म्हणतोय मला थंडी वाजतीये, मी काय बाहेर नाही येणार.
बिल्वा काय रे?
अभि त्याला बाहेर आण रे जरा, बघ येतोय का.
What do you want? Okay.
अजून एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची होती की तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की शेतीचं साहित्य, शेतीला जे जे काही लागतं, मग त्यामध्ये बी बियाणं असेल किंवा शेतीची यंत्रसामग्री असेल किंवा अजून शेतीत जे आपलं सिंचन वगैरे बसवतात त्या गोष्टी असतील, तर त्या इथं कुठल्या दुकानांमध्ये मिळतात? अशी काही आपल्याकडे जशी शेतमालाची हे असतं, दुकानं असतात, शेतीला लागणाऱ्या गोष्टी मिळणारी, शेतमालाची नाही सॉरी, तर तशी दुकानं इथं असतील का, असा कधी प्रश्न पडलाय का? जर असं वाटलं असेल तुम्हाला तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा व्हिडिओ एक जरूर करेन, कारण आहे तसं एक दुकान. आणि आत्ता म्हणजे ज्यावेळी स्प्रिंग सुरू होतो त्याच वेळी ते सगळं सामान तिथं येतं, परत ते दिसत नाही, स्टॉक लगेच संपतो. तर शेतकरी जिथून ह्या गोष्टी खरेदी करतात तिथं मी तुम्हाला घेऊन जाईन. हो हो, हे दाबेल तितकं आत जातंय. थोडासा ओलसर आहे पाला, थोडासा वाळलेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला गेल्या वेळी कमेंट केली होती की मग याचं खत होत नाही का? तर ऑफकोर्स याचं खत होतं, थोड्याचं आम्ही केलेलं सुद्धा आहे, पण इतकी पानं पडतात इतकी की त्याचं खत, एवढ्याचं खत करणं अशक्य आहे. त्यामुळे आम्ही थोड्याचं करतो आणि थोडी गार्डन वेस्टमध्ये जातात. 5-6 झाडं आहेत ना अवतीभोवती, त्यामुळे त्याला लिमिट नाहीये की हा कचरा किती निघेल.
थोड्याच दिवसात ना हे सगळं असं इतकं हिरवं हिरवं दिसेल. आणि मला नेहमी असं वाटतं की तो जो पिरियड असतो ना की जेव्हा कळतं आपल्याला की संपला विंटर आणि जेव्हा पालवी दिसायला लागते, बास इतकं छान वाटायला लागतं. मला सगळ्यात भारी काय वाटतं माहितीये, की मी बाहेर बसून चहा पिऊ शकते. चला ना जरा आपण ना शेडकडे जाऊयात का? मी जाऊ एकटी?
कसंही चालेल.
हा, मी एकटी जाते. ज्या ज्या वेळी सूर्य असतो ना, तुम्हाला सांगते काय प्रसन्न वाटतं, एकदम मूडच चेंज होतो. हे इथं सगळ्या बिया टाकल्यात जे अवी सांगत होता, दिसतात का तुम्हाला? बारीक बारीक बारीक. तर त्या बिया आहेत, त्या अजून तरी नाही उगवून आल्या. आणि आता जमीन वाळली आहे अवी, कळतंय का? हा, तर ते जे छोटंसं घरासारखं दिसतंय ते आमचं शेड आहे. ते दाखवते मी तुम्हाला की त्यामध्ये काय काय असतं सामान. बरं झालं तू आलास, मला मदत होईल ते उघडायला वगैरे. हा, उघड. मे महिन्यात हे झाड इतकं सुंदर दिसेल, पिंक पिंक, एकदम गुलाबी गुलाबी, छानच आहे या चेरी ब्लॉसमचा कलर.
April May.
हा, या विनी दार उघडलं, आत काय काय आहे तर बिल्वचे समरचे आउटडोअर टॉईज, वॉटर टॉय ते आहे. आमचं ग्रिल ठेवलेलं आहे, हे तर बाहेरच असतं, आत्ता आत ठेवलंय, हो की नाही?
छत्री.
त्यानंतर हा ती टेबलची वरची छत्री आहे.
हे बदललेले दरवाजे जुने.
जुने दरवाजे त्या अवीने काढून दुसरे लावलेले आहेत. त्यानंतर हे आपले बग स्टॉप, हाऊस वॉर्मिंगच्या वेळी आपण हा मारलं होतं हे सगळं.
कीटकनाशक म्हणून, मच्छर वगैरे येऊ नये म्हणून.
हा, हे जे जे वीडचं आहे, इंडोर प्लांट्स आणलेले तर त्याचे ते प्लांटर्स आहेत.
हे वीडच आहे. हे आपले हत्यार, स्प्रिंकलर.
हत्यारं, ही छोटी छोटी हत्यारं मला खूप आवडतात आणि ती क्वालिटी खूप चांगली आहे त्या हत्यारांची. आपण Amazon वरून घेतली आहेत.
हो, ही Amazon वरून घेतलेली आहेत. ही कुऱ्हाड पण Amazon वरचीच आहे.
हो, कुऱ्हाड पण जबरदस्त आहे.
हा टायमर आहे पाणी सोडायला, किती वेळ सोडायचं.
हा, पाणी सोडायचा. इकडे टोमॅटोच्या जाळ्या आहेत. हे आमची लॉनला पाणी देण्यासाठी.
इकडे अजून कीटकनाशक.
हा, इथं ही सगळी कीटकनाशकं आहेत. त्यानंतर एक मिनिट, हे अडकते. ही सगळी कीटकनाशकं आहेत आणि लाकडाचे तुकडे काय काय आधीच्या ओनरनी इथं ठेवलेले आहेत. ही शेकोटीची लाकडं आहेत आमची. इथं खाली थोडं गार हवा झाली की शेकोटी करायची.
बिलवाचा स्विमिंग पूल.
आउटडोअर चेअर. हो, हा आमचा स्विमिंग टँक आहे, तो छान मोठा होतो. गेल्या वर्षी केला नाही, या वर्षी करूयात काय? अवी, या कसल्या सीड्स आहेत मग?
सीड्स नाही येत, ते मल्चच आहे.
ओके, मी कधी पाहिलंच नाही त्याच्यामध्ये काय आहे. मल्च आहे का ते?
ते पेमेंटच आहे. ड्राईव्ह असतो ना, तो करताना त्याच्या खाली टाकायला लागतो.
हा हा, ओके.
आणि हा स्नो ब्लोअर आहे.
येस, हा स्नो ब्लोअर आहे.
तो हे आपला गॅस टँक आहे, प्रोपेनचा.
Gas tank, propane gas tank आहे. आणि हे खत आहे.
हे खत आहे जे फार वापरावं नाही लागत. माती इकडंच आहे, इकडं माती ठेवली आहे. आणि हे जे शेड आहे ना, हे आपल्याला सेपरेट विकत घ्यावं लागतं, बरोबर ना?
ही माती.
हे असंच्या असं होम डेपोमध्ये म्हणा किंवा मनाट्समध्ये जे अशा टाईपची दुकान आहेत ना, तिथं हे असंच्या असं घरासारखं दिसणारं शेड विकत मिळतं आणि ते आपण आणून जस्ट ठेवायचं. राईट अवी?
महाग असतं पण खूप.
खूप महाग असतं ना?
या शेडची किंमत साधारण $5,000 असेल.
हा, अवी म्हणतो या शेडची किंमत साधारण $5,000 असेल, पण ऑफकोर्स ते आम्हाला काही द्यावे लागले नाही आहेत पैसे, कारण ते आधीच होतं, घरासोबतच ते मिळालेलं आहे, काही आम्ही नाही बसवलेलं. आणि ही मागची सगळी अशी अवस्था आहे. आता थोडी थोडी इथं सगळं क्लिनिंग केलंय बऱ्यापैकी, पण तरी जी शेवटी शेवटी राहिलेली पानं होती ती पडलेली आहेत. आणि विलो आमच्या मागे राहतात त्यांचा सुद्धा आहे, त्यामुळे विलो आम्हाला पुढून पण त्रास देतो, <laughs> मागून पण त्याची पानं येतात. पण विलो खूप छान दिसतो, ज्यावेळी हिरवा हिरवा असतो मस्त दिसतो. lawnmowing करतोय आत्ता आवी इथे, आणि याच्यावर खूप जोक येत आहेत आजकाल फेसबुकवर की फेब्रुवारीमध्ये माणसांना मिनेसोटामध्ये lawnmowing करायला लागते, कारण लॉन दिसतच नाही ना, स्नो असतो, त्यामुळं. सुरू झालं त्याचं काम. पण तो गवत वाढलाय म्हणून करत नाहीये, तर ही पानं सगळी आहेत तर ती मल्च व्हावी यासाठी करतोय.
हे बघ, हा पाला असा बारीक होतो आणि ह्या बॅगमध्ये साठतो. मग ह्या बॅगमधून आपण हे बघ असा इकडे पाला दिसला का, बॅगमध्ये साठतो बारीक होऊन.
तर सगळी आता स्वच्छता करून झालेली आहे. छान दिसतंय ना? lawnmowing केल्यावर अजूनच छान दिसतंय. आता थोड्या दिवसात इथं गवत वगैरे उगवून येईल आणि सगळं हिरवं हिरवं गवत उगवेल तर छान दिसेल. तिकडे मल्च दिसतंय. मल्च म्हणजे मॉइश्चर वगैरे धरून ठेवण्यासाठी लाकडाचे तुकडे टाकलेले असतात. तर त्याच्यावर सुद्धा आता ब्लोअर फिरवेल हवी, म्हणजे पानं जातील त्याच्यावरून. लाईट कॅमेरा ॲक्शन मोडमध्ये असते मी नेहमी, त्यामुळं एका ठराविक फ्रेममध्ये तुमच्यासमोर येते, एखाद्या विषयाचा अभ्यास केलेला असतो आणि ते सगळं मांडते. तर असंही सजेशन मला आलं होतं की एकदा एक कॅज्युअल असा व्लॉग कर, एवढं मोठं घर आहे तर ते मेंटेन कसं करायला लागतं तेही दाखव, कारण ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. तर म्हटलं चला आज सगळी स्वच्छता करणार आहोत तर हा एक व्लॉग तुमच्या सोबत शेअर करावा. तर मला वाटतंय मला काय म्हणायचंय ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, बरोबर ना आवी?
येस.
अजून भरपूर कामं आहेत, तर ती केली पाहिजेत. करूयात का?
केलीच पाहिजेत.
चला मग कामाला लागूयात आणि हा ब्लॉग आता इथंच संपवतो. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. Bye bye.
Bye bye.